शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण वसंतराव नाही, राम यांच्याकडे आलेलो. तर हे कोणत्या माध्यमातून ही शेती केल्या जात आहे आणि कोणत्या प्रकल्पात राबवल्या जात आहे, त्याविषयी थोडं मोरे सर आपल्याला माहिती देतात.
नमस्कार. आज इथं काऱ्होळ, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथे आम्ही सर्व आलेलो आहोत. या गावामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख काही शेतकरी गट आम्ही या ठिकाणी स्थापन केलेले आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेतकरी बचत गट या गटाचे सदस्य श्री राम चव्हाण हे आहेत. यांनी या गावामध्ये आम्ही गावस्तरीय काही शेतकरी प्रशिक्षण राबवले. त्या प्रशिक्षणामध्ये आम्ही काही सेंद्रिय निविष्ठा, विविध प्रकारच्या सेंद्रिय निविष्ठा काही शेतकऱ्यांनी इथं निविष्ठा तयार करून आपल्या पिकाकरिता वापरल्या. त्याचे अतिशय सुंदर असे रिझल्ट शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. त्यातीलच एक म्हणजे हे शेतकरी आहेत श्री राम चव्हाण, यांनी आपल्या शेतामध्ये ह्या सगळ्या विविध प्रकारच्या निविष्ठा तयार करून वापरल्यात. त्यांच्याकडून आपण त्यांचे काही अनुभव जाणून घेणार आहोत. तर मी राम चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शेअर करावे.
नमस्कार.
तर नाव?
राम चव्हाण, या गावाचं कास्तकार म्हणून ओळखल्या जाते. हे बनवलेले जे साहेबांना सांगितलेले आहे सगळे.
तर आता आपण आतापर्यंत ज्या निविष्ठा वापरल्या, जेवढ्या ते तयार केलेल्या आहे, त्या निविष्ठाचा वापर कोणत्या कोणत्या पिकावर केलेला आहे?
हो. हो. कापूस, तूर, सोयाबीन.
कापूस, तूर, सोयाबीन.
हो.
मग त्या औषधाचा काही प्रादुर्भाव काही आढळले सगळं चांगलं?
काही नाही, काही नाही, सगळं चांगलं वाटलं.
तर सोयाबीन किती पोत निघालेला आहे? ॲव्हरेज किती निघाला होते?
सोयाबीन काढलाच नाही साहेब.
सोयाबीन काढायचं.
काढायचंच आहे.
तर
कापूस 6 एकरामध्ये 72 क्विंटल आलेला आहे.
6 एकरामध्ये 72 क्विंटल आलेला आहे. बरं, सगळ्या ह्याच औषधी वापरलेल्या आहेत.
हो.
आणि खत कशा पद्धतीने तयार केलेलं आहे?
खत याच्यामध्ये S9 culture हे सर्व म्हणजे सोयाबीनचा बुगदा, थोडंफार शेणखत होता याच्यामध्ये.
थोडा अलीकडे. आनंद जवळ आहे.
बनवलेलं आहे.
हे बघा मित्रांनो, कंपोस्ट खत किती चांगल्या प्रतीचं बनलेलं आहे आणि हे खत S9 culture टाकून तयार केलेलं आहे, जे वेस्टेड कुटार असते आणि जनावराचं शेण त्याच्यापासून तयार केलेलं आहे.
शेण.
तर
होता एक ट्रॉली, तीन ट्रॉलीमध्ये एवढं झालेलं आहे.
तीन ट्रॉलीमध्ये तयार.
हो.
तर काय वाटते आपल्याला या शेतीविषयी?
ते साहेब वापरलं नाही आपण सध्या, पण हं.
नाही नाही, या खत नाही, जी आपण शेती करत आहोत त्या शेतीमध्ये काय वाटतं?
त्याच्यामध्ये भरपूर चांगलं आहे साहेब,
शेतकऱ्यांनी करायला पाहिजे?
करायला पाहिजे साहेब.
आता तुमच्यासोबत साधारण तुमच्यासोबत तिथं किती शेतकरी करत आहे?
इथं दोघा तिघांनी केलेलं आहे साहेब.
यावर्षी दोघा तिघांनी सुरुवात केलेली आहे.
हो.
मग
न पुचल काय.
केलं पाहिजे म्हणून आपण कोणत्या कोणत्या औषधे तयार केलेल्या आहे?
हो हो, केलं पाहिजे. आपण दसपर्णी बनवलेला आहे साहेब एक.
दशपर्णी, निंबोडरकर, हां, फिश ऑइल,
हो, लिंब अर्क, लिंबोळी अर्क, फिश ऑइल, ताकांडी, अंडा संजीवक आणि लिंबू अंडी.
अंडा संजीवक, लिंबू अंडे, अंडा संजीवक, म्हणजे अशी 4 ते 5 प्रकारच्या निविष्ठा आपण तयार केलेली आहे. बाहेरून काहीच आणलेलं नाही.
काही नाही आणलेलं आहे साहेब हे, पण ते कसं.
हां, हो हो, ते समजू शकतो मी.
हो ना.
तर एकंदरीत तुमचा जैविक शेतीविषयी अनुभव चांगला आहे.
चांगला आहे साहेब. न करायला
बचत आहे. किती रुपयाची बचत झाली तुमची?
तुम्ही विचार करा साहेब, कोणतंच औषध न आणल्यामुळे बचत तर होणार ना.
तरी एक तुमचा अंदाज, तुम्ही दरवर्षी खर्च करताय त्या खर्चाच्या हिशोबाने किती रुपयाची बचत झाली?
तरी 50,000 12 एकरामध्ये बसले आपले.
50 ते 60 हजाराची बचत तुमची झालेली आहे.
हो, झाली.
म्हणजे एकंदरीत जर 1 क्विंटल कापूस कमीही पिकला एकरामध्ये तुम्हाला तरी तुमचं तर काही नुकसान नाही.
तरी पुरते. हो ना, नाही.
6 एकरामध्ये कमी पिकला तरी हरकत नाही.
हरकत नाही साहेब.
जमिनीचा पोत सुद्धा सुधारत.
चांगला आहे. आता प्रत्यक्ष तुम्ही कापूसच पाहून जा ना साहेब, आता आले
बाकीचं काही असं आणखीन काही वाटत?
काही नाही वाटायला लागलं आता.
काही गावामधून घरामधून कोणाचा विरोध?
की नाही कोणाच विरोध केले ते घरचे लोक सगळे पाहून, हे आवड एवढा मोठा पसारा, काही ऐकलं नाही द्यायचं.
हा हा, नाही, आपल्या शेतीमध्ये या असतेच एवढं, पण विरोध असल्याशिवाय आपण त्या टोकाला निर्णय घेऊ शकत नाही. आपण चांगला विरोध असलाच पाहिजे.
काही लोक हसणारेही लोक होते त्याच्यात.
तर मित्रांनो, या प्रकारे आज आपण या शेतकऱ्याचा अनुभव पाहिलेला आहे आणि 6 एकरामध्ये 72 क्विंटल कापूस त्यांचा निघालेला आहे. कमीत कमी 50 ते 60 हजाराची नुसती औषधीमध्ये त्यांची बचत झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की आपण प्रत्येकाने जैविक शेतीकडे वळावे आणि विषमुक्त शेतीची सुरुवात करावी.
तर मित्रांनो, ज्या कापसाविषयी आपल्याला शेतकऱ्यांनी माहिती दिली तो कापूस आपण पाहण्याकरिता आलो आहोत. आणि आता कोरडवाहू क्षेत्र असल्यामुळे आता कापूस काढण्याच्या स्थितीत आहे, आखरी दोन वेचे निघणार आहे. पण तरी पण त्या कपाशीमध्ये जे आज रिझल्ट आपल्याला पाहायला मिळते ते हे बघा की शेंड्यावरचा कापूस जे आहे ते सुद्धा लोक बोंडअळी येते म्हणतात, पण याच्यामध्ये काही एक नाही आहे. आणि कापूस पूर्ण पांढरा फटक आहे. याच शेतामध्ये आपल्या 6 एकरामध्ये 72 क्विंटल कापूस निघालेला आहे. आणि आणखी किती निघालेलं?
15 15 ते 17, 18, 20 धरून घ्या.
6 एकरामध्ये पूर्ण कापूस किती होईल आपल्याला?
हो. 80 होणार साहेब.
पूर्ण 6 एकरामध्ये कमीत कमी 80 क्विंटल कापूस या शेतामध्ये निघणार आहे. तर मित्रांनो, जे अमृत पॅटर्न किंवा इतर जे पॅटर्न आहेत तर जे रासायनिक शेतीमध्ये केल्या जाते त्याला आपला विरोध नाही, पण जैविक शेतीमध्येही एवढ्या चांगल्या प्रकारे शेती होते आणि चांगल्या प्रकारे कापूस उत्पन्न आपण घेऊ शकतो हे या शेतकऱ्यांनी दाखवून दिलं आहे.
साहेब, मोजून तर पाहिलं नाही, पण तरी 30, 40, 50,
तरी अंदाज एक
40, 50, 40, 50, 60.
40, 50 असलाच पाहिजे.
40 ते 50 बोंड या पराठीला धरले होते आणि 40 ते 50 बोंडामध्येच एक बोंडही कीड नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक बोंडही यामध्ये असं किडीचं नाही आहे आणि 6 एकरामध्ये 80 क्विंटल कापूस होणार आहे. म्हणजे 12चा ॲव्हरेज कमीत कमी या शेतकऱ्याला बसणार आहे. तसंच मित्रांनो, जैविकमध्येच तूर सुद्धा घेतलेली आहे. कोरडवाहू तूर आहे. 3 जीवामृत आणि दशपर्णी अंडा संजीवक याची फवारणी केलेली आहे. जीवामृत हे जमिनीमधून दिलेलं नाही तर फवारणीमध्ये वापरलेलं आहे. तरी मित्रांनो रिझल्ट आपण नजरेने पाहू शकता. या सर इकडून या ना. कोरडवाहू तूर आहे. कोरडवाहूच्या याने तूर या पद्धतीची तूर आलेली आहे. नुसती फवारणी केलेली आहे, ड्रिंचिंग नाही, काहीच नाही, केमिकल कोणतंही वापरलेलं नाही. सांगा काही सांगा.
काय सांगणार आहे साहेब, तुम्ही सांगितलं सगळं.
आता बोला, प्रश्न जरा.
हो ना.
तरी मित्रांनो, जर जीवामृत जर हे जमिनीमधून सोडलं असतं तर आणखीन चांगले रिझल्ट आले असते, पण कोरडवाहू जमीन असल्यामुळे काही कारणानं नाही झालं सोडणं.
चांगले रिझल्ट आले.
तरी फवारणीमध्ये रिझल्ट त्यांनी चांगल्या प्रकारे घेतलेले आहे. काय वाटतं आपल्याला जीवामृतचे रिझल्ट?
चांगलं वाटतंय साहेब, चांगलं.
सांग. कीटकनाशकामध्ये काय वापरलं होतं?
काहीच नाही वापरलं साहेब, फक्त ते दसपर्णी अर्क, बाजरी नाही वापरलं.
बाजरी नाही.
आळ्यासाठी बाजरीच वापरायला पाहिजे.
हो.
ठीक आहे.